माझी मैना, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. ओतीव बांधा रंग गव्हाळा, कोर चंद्राची उदात्त गुणांची, मोठ्या मनाची सीता ती माझी रामाची, हसून बोलायची मंद चालायची, सुगंध केतकी सतेज कांती. घडीव पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काडी दवण्याची, रेखीव भुवया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरिबाची. मैना रत्नाची खान, माझा जीव की प्राण नसे सुखाला वान, तिच्या गुणांची छक्कड मी गायली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची. वेळ होती ती भल्या पहाटेची, बांधाबांध झाली भाकर तुकड्याची. घालवीत निघाली मला माझी मैना चांदणी शुक्राची. गावदरीला येताच कळी कोमेजली तिच्या मनाची. शिकस्त केली मी तिला हसवण्याची, खैरात केली पत्रांची वचनांची, दागिन्यानं मळवून काढायची, बोली केली शिंदेशाही तोड्याची. साज कोल्हापुरी वज्रटीक, गळ्यात माळ पुतळ्यांची, कानात गोखरं, पायात मासोळ्या, दंडात इळा आणि नाकात नथ सर्जाची. परी उमलली नाही कळी तिच्या अंतरीची आणि छातीवर दगड ठेवून पाठ धरली मी मुंबईची. मैना खचली मनात, ती हो रुसली डोळ्यात, नाही हसली गालात, हात उंचावून उभी राहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. या मुंबईत गर्दी बेकारांची, त्यात भरती झाली माझी एकाची. मढ्यावर पडावी मुठभर माती, तशी गत झाली आमची. ही मुंबई यंत्राची तंत्राची, जगणारांची मरणारांची, शेंडीची दाढीची, हडसनच्या गाडीची, नायलांच्या आणि जॉर्जेटच्या तलम साडीची, बुटांच्या जोडीची, पुस्तकांच्या थडीची, माडीवर माडी हिरव्या माडीची, पैदास इथं भलती चोरांची, ऐत खाऊंची, शिरजोरांची, हरामखोरांची, भांडवलदारांची. पोटासाठी पाठ धरली होती मी कामाची, पर्वा केली नाही उन्हाची, थंडीची, पावसाची. पाण्यानं भरलं खिसं माझं, वान मला एका छत्रीची. त्याच दरम्यान उठली चळवळ संयुक्त महाराष्ट्राची, बेळगाव, कारवार, निपाणी, गोव्यासह एक भाषिक राज्याची. चकाकली संगीन अन्यायाची, फौज उठली बिनीवरची, कामगारांची, शेतकऱ्यांची, मध्यमवर्गीयांची. उठला मराठी देश, आला मैदानी त्वेष, वैरी करण्या नामशेष, गोळी डमडमची छातीवर साहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.
म्हणे अण्णाभाऊ साठे, घरं बुडाली गर्वाची, मी तूपणाची, जुलमाची, जबरीची, तस्करीची. निकुंबळीला कत्तल झाली इंद्रजिताची, 14 चौकड्याचं राज्य रावणाचं, लंका जळली त्याची. तीच गत झाली कलियुगा माझी मोरारजी देसायाची आणि सका पाटलाची. अखेर झाली ही मुंबई महाराष्ट्राची, परळच्या प्रळयाची, लालबागच्या लढाईची, फाउंटनच्या चढाईची. झालं फाउंटनला जंग, तिथं बांधुनी चंग, आला मर्दानी रंग, धार रक्ताची मर्दानी वाहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची, दाखवली रीत पाठ भिंतीला लावून लढाईची. परी तगमग थांबली नाही माझ्या अंतरीची, गावाकडं मैना माझी भेट नाही तिची. तीच गत झाली आहे या खंडित महाराष्ट्राची. बेळगाव, कारवार, डांग, उंबर गावावर मालकी दुजांची, धोंड खंडणीची कमाल दंडेलीची, चीड बेकीची गरज एकीची. म्हणून विनवणी आहे या शिवशक्तीला शाहिराची, आता वळू नका रणी पळू नका, कुणी चळू नका, बिनी मारायची अजून राहिली. माझ्या जीवाची होती या काहिली, माझी मैना गावावर राहिली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.